सध्याला राज्यामध्ये सर्वाधिक एका प्रकरणाची चर्चा होते म्हणजे ते प्रकरण म्हणजे मसाजोगचे sarpanch santosh deshmukh यांचा अपहरण आणि त्याच्यानंतर झालेला क्रूरपणे खून. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला, बीड जिल्हा हादरला आणि हेच प्रकरण सध्याला सर्वाधिक जास्त चर्चेला जात आहे किंवा चर्चेला गेलं जात आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर 9 डिसेंबर रोजी मयत sarpanch santosh deshmukh यांचं त्यांच्याच गावापासून असलेले 7 ते 8 किलोमीटर डोणगाव टोलनाक्यावरून त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि निर्घृणपणे असा खून करण्यात आला. या घटनेला आज 16 दिवस पूर्ण होत आहेत. मात्र या घटनेमध्ये एक प्रामुख्याने नाव घेतलं जातं ते नाव म्हणजे वाल्मिक कराड. एकंदरीत पाहायला गेलं तर 6 डिसेंबर रोजी मसाजोग येथील आबादा पवन चक्की प्रकल्पावरती काही लोकांनी येऊन आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना रोखण्यासाठी जो गार्ड होता सोनवणे गार्डनं रोखण्याचा प्रयत्न केला आणि याच्यानंतर त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. आतमध्ये न जाऊन दिल्यामुळे तिथं काही हाणामारीचं देखील स्वरूप पाहायला मिळालं आणि याच्यानंतर त्या सोनवणे गार्डनं जे की गावातील महेश सरपंच आहे santosh deshmukh यांना फोन केला आणि या ठिकाणी असा वाद घडत होता अशी माहिती सांगितल्यानंतर मयत sarpanch santosh deshmukh यांना पवनचक्की प्रकल्पावरती काही लोकांना सोबत घेत धाव घेतली आणि हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र हा वाद वाढल्यामुळे त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि हाच व्हिडिओ का व्हायरल केला किंवा ह्या व्हिडिओचा राग मनात धरून काही लोकांनी 9 डिसेंबर रोजी मयत sarpanch santosh deshmukh यांची अपहरण करून निर्घृणपणे अशी हत्या करण्यात आली, खून करण्यात आला. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला हादरे बसले. एकंदरीत पाहायला गेलं तर असा क्रूरतेचा खून होता अद्यापर्यंत किंवा आजच्या कार्यकाळामध्ये देखील तुम्ही असा खून झाला नाही अशी देखील दखल घेण्यात आली. मात्र हा खून जो खून झाला तो एका वादाच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे झाल्याची देखील प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. असं जरी असलं तरी अद्यापपर्यंत या घटनेमध्ये 4 आरोपींना अटक करण्यात आलेली, 7 लोकांवरती गुन्हा दाखल आहे. मात्र नवीन सरकार स्थापन होण्याच्या अगोदर आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर देखील या घटनेमध्ये संपूर्ण जे आहे ते वार प्रतिवार किंवा आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. याच्यामध्ये जे की मंत्री आहे सध्याचे Dhananjay Munde यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांना या घटनेमध्ये या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करावे अशी मागणी जी आहे ते हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर येथे करताना पाहायला मिळाले. याच्यामध्ये मग शिवसेना ठाकरे गटाचे अंबादास दानवे असतील, शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर असतील आणि बजरंग सोनवणे असतील आणि भाजपाचे जे काही सुरेश धस आहेत त्यांनी देखील याच्या पाठीमागचा आका कोण आहे शोधला गेला पाहिजे, आकापर्यंत पोहोचलं पाहिजे, मुख्य मास्टरमाइंडपर्यंत पोहोचलं पाहिजे अशी मागणी जी आहे ते वारंवार करताना पाहायला मिळालेली आहे. मात्र असं जरी असलं ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी मयत sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण झालं त्या दिवशी एक कॉल, व्हिडिओ कॉल किंवा व्हिडिओ पाठवण्यात आला. तो व्हिडिओ कोणाला पाठवण्यात आला, तो ज्या ज्या व्यक्तीला हा व्हिडिओ पाठवला ते व्यक्ती कुठं होता असा देखील आरोप जे आहे ते भाजपाचे आमदार सुरेश धस यांच्याकडून करण्यात आलेला आहे. नेमकी तो आका कोण आहे ते शोधला गेला पाहिजे, तो आका नक्कीच परळीमध्ये होता का असा देखील आरोप करण्यात आला. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर थेट नाव घ्यायचं म्हटलं तर वाल्मिक कराड यांच्यावरती हा निशाणा होता. मग ज्या दिवशी अपहरण झालं त्या दिवशी वाल्मिक कराड खरोखरच परळीमध्ये होते का की आणखी कोणत्या ठिकाणी होते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार. हे तर तपास यंत्रणेमधून समोरच येईल. मात्र जे काही अद्यापर्यंत जे आरोप प्रत्यारोप झालेले आहेत की वाल्मिक कराड त्या दिवशी परळीमध्येच होते असा देखील आरोप करण्यात आलेला आहे.
दुसरी बाब पाहायची झालं तर ज्या दिवशी अपहरण झालं त्यानंतर खुनाचा गुन्हा जे आहे ते सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, विष्णू चाटे, केदार सांगळे यांच्यावरती दाखल झाल्यानंतर जे वाल्मिक कराड आहेत, हिवाळी अधिवेशन चालू होत असताना आणि मंत्री महोदयांनी शपथ घेतली असताना हिवाळी अधिवेशनाच्या कार्यकाळाच्या दरम्यान वाल्मिक कराड हे एका मोठ्या नेत्याच्या फार्म हाऊसवर असल्याचे आरोप देखील सभागृहामध्ये करण्यात आला, जे की मग जितेंद्र आव्हाड आहेत, दुसरे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे आहेत, संदीप क्षीरसागर आहेत आणि सुरेश धस आहेत की आका जे आहे तो आका ह्याच परिसरामध्ये फिरत आहे असा देखील आरोप करण्यात आला. खरोखरच वाल्मिक कराड ही घटना घडल्यानंतर देखील खरोखर एका मोठ्या नेत्याच्या फार्म हाऊसवर होते का, मग तो नेता कोण आहे, ही संपूर्ण घटना घडत असताना खरोखरच वाल्मिक कराड यांना अभय देण्यात आले का, अभय दिले का, पाठबळ दिले का, हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. असं जरी असलं तर या घटनेला संपूर्ण आज तीव्र पडसाद जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहेत. नक्कीच आज घटनेला 16 दिवस पूर्ण होत आहेत आणि याच आबादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना जे की शिंदे अधिकारी आहेत, जे की वाल्मिक कराड यांनी जे की विष्णू चाटे आहेत कटाच्या आणि खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्या फोनवरनं शिंदे अधिकारी जे आहेत त्यांना फोन करण्यात आला होता की इथून पुढे जर कामं सुरळीत ठेवायची असली तर आम्हाला 2 कोटी रुपये द्या, सुदर्शन घुले जे सांगतोय ते ऐका, असं जर नाही ऐकलं तर संपूर्ण कामं बंद पाडू अशी एक धमकी दिल्याची तक्रार जी आहे ते केस पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. मात्र असं जरी असलं तर या खुनाच्या गुन्ह्यामध्ये मयत sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येमध्ये खरोखरच वाल्मिक कराड यांचा समावेश आहे का, हे असं देखील आरोप प्रत्यारोप होत आहेत. हे किती तथ्य आहेत की तथ्यहीन आहेत हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. केलेले आरोप खरे ठरतायत का हे देखील तपास यंत्रणेमधून समोर येणार आहे. असं जरी असलं तर सध्याच्या स्थितीला वाल्मिक कराड नेमके कुठं आहेत, ते काय करतायत, त्यांना पोलीस का शोधत नाहीत, वाल्मिक कराडांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये का अटक केली जात नाही, की त्यांना राजकीय वरदहस्त असल्यामुळे अटक होत नाही, असा देखील आरोप प्रत्यारोप आणि एक रोष बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. याच घटनेच्या निषेधार्थ आणि मुख्य मास्टरमाइंड पर्यंत पोहोचावं आणि मुख्य मास्टरमाइंडला लवकरात लवकर अटक करावी, जे की मग त्याच्यामध्ये थेट काल संदीप क्षीरसागरांनी देखील नाव घेतलेलं आहे की वाल्मिक कराडच्या घटनेचे मास्टरमाइंड आहेत ते कुठं आहेत हे पोलिसांना माहीत आहे, तरी त्यांना पोलीस का अटक करत नाहीत आणि संपूर्ण प्रशासन त्यांना का पाठीशी घालतंय, याच्या निषेधार्थ 28 डिसेंबरला एक सर्वपक्षीय बैठक नेत्यांची घेऊन 28 डिसेंबरला मोठा जे मोर्चा आहे मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हा मोर्चा निघणार आहे आणि हा मोर्चा संपूर्ण जे आहे ते वाल्मिक कराड यांच्या विरोधात निघणार असल्याचं देखील संदीप क्षीरसागरांनी स्पष्ट भूमिका घेऊन सांगितलेलं आहे. जोपर्यंत वाल्मिक कराड यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही असा देखील पवित्रा जे आहे ते शरद पवार गटाचे बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी घेतलेला आहे. आणि याच मोर्चाला आम्ही सर्व पक्षातील नेत्यांना देखील बोलवणार आहोत. मग धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती जे वाल्मिक कराड आहेत त्यांना का अटक केली जात नाही अशी देखील मागणी वारंवार करण्यात ते पाहायला मिळत आहे. मात्र याच्यामध्ये मग भाजपाचे सुरेश धस असतील, मग दुसरे काही आणखी बजरंग सोनवणे असतील, मनोज जरांगे असतील आणि सर्व नेते मंडळीला या मोर्चामध्ये आम्ही सहभागी होणार व्हा असं आवाहन करण्यात येणार आहे असं देखील संदीप क्षीरसागर यांनी म्हटलेलं आहे. मात्र असं जरी असलं सध्या स्थितीला वाल्मिक कराड काय करतात आणि वाल्मिक कराडांना पोलीस का अटक करत नाहीत? दुसरा एक आज नवीन एक ट्विस्ट आला की वाल्मिक कराड हे पुणे परिसरामध्ये आहेत, पुण्याच्या भागामध्ये आहेत, त्यांना पोलीस का पाठीशी घालतात? अशी दुसरी माहिती आहे की वाल्मिक कराड हे पुणे परिसरामध्ये होते, मग त्यांना पोलिसांनी का अटक केली नाही? पोलीस खरोखरच पोलिसांना ते सापडत नाहीत का? इतकी निष्ठुर पोलीस यंत्रणा का झाली? असा देखील रोष आता सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहे, लोकांमधून व्यक्त होताना पाहायला मिळत आहे. हे आरोप केलेत मग जितेंद्र आव्हाड यांनी आरोप केला की वाल्मिक कराड हिवाळी अधिवेशनाच्या काळामध्ये हे नागपूरलाच होते, एका मोठ्या नेत्याच्या नागपूरला अधिवेशनाच्या वेळेस नागपूरलाच एका फार्म हाऊसवर होते, तो मोठा नेता आहे म्हणून त्यांना अटक केली जात नाही असा देखील आरोप करण्यात आला. वाल्मिक कराडांच्या पाठीमागे धनंजय मुंडे यांची ताकद आहे असा देखील आरोप अंबादास दानवे यांनी केला आणि ते नागपूरला असताना पोलीस त्यांना का पाठीशी घालतात, पोलीस घाबरत आहेत का असा देखील आरोप झाला. मात्र संपूर्ण आरोपांवरती येणाऱ्या काळामध्ये खरोखरच आरोप खरे ठरले जातात की खोटे ठरले जातात? नक्कीच वाल्मिक कराड अपहरणाच्या वेळेस परळीमध्ये होते का, तो व्हिडिओ कोणाला दाखवला आणि अधिवेशनाच्या काळामध्ये वाल्मिक कराड खरोखरच नागपूर येथे होते का, ते कोणत्या नेत्याच्या घरी होते, हे देखील तपासामधून आता निष्पन्न होणार आहे. मात्र सध्याच्या स्थितीला वाल्मिक कराड खरोखरच पुण्यामध्ये आहेत का, त्यांना पोलीस का शोधत नाहीत, कोण त्यांना पाठीशी घालतंय, हे संपूर्ण घटना जी आहेत आता काही दिवसात स्पष्ट होणार आहेत की जे की नवनीत कावत यांनी पोलीस अधीक्षक पदाचा पदभार घेतलाय आणि खरोखरच येणाऱ्या काळामध्ये सरकार जर खरोखर तपास यंत्रणा तपास केला तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण घटनाचे जे आरोप प्रत्यारोप आहेत ते समोर येणार आहेत आणि खरोखरच वाल्मिक कराड कुठे होते हे देखील निष्पन्न होणार आहे. Mumbai Tak योगेश काशी, बीड.